मुंगी इतकं स्वराज्य आहे आणि हत्ती इतक्या मुघलांना टक्कर देत आहे. मग विचार करा की त्यावेळचे मावळे कसे होते. त्यावेळच्या मावळ्यांनी आणि छत्रपतींनी जे स्वराज्य उभा केलं ते स्वराज्य म्हणजे नेमकं काय आहे? खरं तर जावळीच्या मोऱ्यांचा हा प्रदेश होता. महाराजांनी वेढा घातला आणि गड काबीज केला. पण गड पाहताच महाराजांना काय वाटलं माहीत नाही, पण महाराजांनी एक वाक्य बोलले, तख्तास जागा हाच गड करावा. raigad भेदणं केवळ अशक्य होतं हो. स्वतः छत्रपती शिवरायांनी बांधलेला गड आहे. ज्यावेळी एक इंग्रज ऑफिसर राज्याभिषेकाला गडावर आला आणि त्यांनी मोठे हत्ती पाहिले, त्यावेळेस त्याला प्रश्न पडला की एवढे मोठे हत्ती गडावर आणले कसे? पण त्यावेळेस त्याला महाराजांची दूरदृष्टी समजली. महाराजांनी राजगडावर वास्तव्यास असतानाच ते हत्ती वर पाठवले होते. महाराजांना माहीत होतं की कधी काळी आपला राज्याभिषेक होणार आणि राज्याभिषेकाला हत्तींची गरज लागेल. आणि महाराजांचा राज्याभिषेक झालाही तेवढ्याच दिमाखात आणि आनंदात. raigad बांधण्यासाठी महाराजांनी तब्बल बारा हजार सोळाशे होण खर्च केले आणि हिरोजी इंदळकरांकडनं raigad बांधून घेतला. या रायगडावरती तब्बल तीनशे पन्नास इमारती होत्या. या इमारतीमध्ये गजशाळा, अश्वशाळा, राजवाडे, राणी महल अशा इत्यादी वास्तू महाराजांनी बांधून घेतल्या. त्यावेळेस तब्बल चौऱ्याऐंशी पाण्याची टाकी महाराजांनी इथे बांधून घेतली. यामध्ये काही विहिरी, काही हौद यांचाही समावेश होता. तब्बल बारा वर्ष रायगडाचं काम चालू होतं. वेळ पडता हिरोजी इंदळकरांनी स्वतःचा राहता वाडा, स्वतःचे दागिने गहाण ठेवले, पण रायगडाचं काम कधीही थांबू दिलं नाही. छत्रपती shivajimaharaj तब्बल नऊ वर्ष या गडावर वास्तव्यास होते. सततच्या चालू असणाऱ्या मोहिमा, युद्ध या वेळा यामुळे महाराज कायम बाहेर असायचे. त्यामुळे रायगडाला फक्त एक हजार अठ्ठावीस दिवसांचीच महाराजांची साथ भेटली. परंतु अंतिम क्षणाला महाराज याच गडावर वास्तव्यास होते. महाराजांचा अंत्यविधीही जगदीश्वराच्या मंदिराच्या बाजूलाच झाला आणि तेथेच महाराजांची समाधी आहे.